एक वेळेस छत्रपती शिवाजी राजांना रामदास स्वामींनी बोलवले व त्यांना एक दगड फोडायला दिला. दगड मोठा होता. राजाने तो दगड सिपायाकडे दिला. दगड फुटला, त्यामधून एक बेंडकी टुनटुन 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 उड्या खात बाहेर निघाली. स्वामींनी बोललं, राजे ह्या बेंडकीचा सांभाळ आपण करता, ह्या बेंडकीला आपण खाऊ पिऊ घातलं. राजा खरा होता, राजा सत्यवादी होता, राजा धर्माचा आचरण करणारा होता, राजा खरा होता. राजा बाया नाचवणारा नसून राजा बाया नाचवणारा नसून राजा बाया वाचवणारा होता, वाचवणारा होता, वाचवणारा होता. राजा शिवासारखा राजा नाही. आणि ज्या शिवाला ज्या मातेनं घडवलं त्या मातेला मुद्रा बंधन. धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई. धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई. धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई. आज पूजितो महाराष्ट्र सारा सारा सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाऊ. होती मुघलांची सत्ता त्या वेळी, दिन दुबळ्यांना नव्हता होवाळी. होती मुघलांची सत्ता त्या वेळी, दिन दुबळ्यांना नव्हता होवाळी. आया बहिणीला संकट काळी, नव्हता कैवारी कोणी त्या वेळी. आया बहिणीला संकट काळी, नव्हता कैवारी कोणी त्या वेळी. अशी महान ते गुण इतिहास, अशी महान ते गुण इतिहास, राजा त्यानं जगाला दिला दिला दिला. छत्रपती शिवाजी महाराज की मानाचा मानाचा.
राजांनी बोलले या बेंडकीचं आणि संपूर्ण जीवाचं आणि माझं सुद्धा तो भगवान परमात्मा पालन पोषण करतो, तो ईश्वर पालन पोषण करतो. नव्हे माझं सुद्धा नाही तर संपूर्ण जीवाचं तो पालन पोषण करतो.